नमस्कार, स्वागत आहे तुमचं हर्षदास किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत सगळ्यांची आवडती रेसिपी, ती म्हणजे उडीद मुगाचे पापड. हे पापड अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि खूप टेस्टी लागतात. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये तयार होतात. अगदी मार्केटमध्ये मिळतील तसे तयार होतात. चवीलाही खूपच टेस्टी लागतात. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सोप्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी पापड बनवणार असतील तरीसुद्धा तुम्हाला ते जमतील. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. पापड बनवण्यासाठी मी एक किलो उडदाची डाळ आणि एक किलो मुगाची डाळ घेतली होती. तर म्हणजेच दोन किलो पिठापासून आपण पापड बनवणार आहोत. तर ती डाळ स्वच्छ निवडून उन्हामध्ये वाळवून गिरणीमधून दळून आणलेली आहे. तर डाळ आपल्याला गिरणीमधूनच दळून आणायची आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर इथे मी रामबंधू पापड मसाला वापरणार आहे. एक किलो पिठासाठी शंभर ग्रॅमचं पॅकेट आहे, तर म्हणजेच दोन किलोसाठी दोनशे ग्रॅम म्हणजेच दोन पाकीट मसाला मी वापरणार आहे. तर या पापड मसाल्याने केलेले पापड खूपच छान होतात. मी नेहमी हाच पापड मसाला वापरून पापड बनवत असते आणि हा मसाला घातल्यानंतर दुसरे कुठलेही इंग्रेडियंट्स घालावे लागत नाही. तर आता हे सर्व पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर सुजीच्या चाळणीने मी हे सर्व पीठ चाळून घेणार आहे. तर याच्यामध्ये डाळ वगैरे असेल तर ही सर्व निघून जाते, कारण ते, ते जर त्याच्यामध्ये आलं तर पापड ही फाटण्याची शक्यता असते. तर पापड मसाला यूज करण्याआधी आपल्याला तो चाळून घ्यायचा आहे. त्यामध्ये बघू शकता खूप मोठमोठे असे मिरे किंवा मसाला असतो, तर तो कुटून घ्यायचा आहे. तर हा आता मसाला कुटून झालेला आहे. तर तो सर्व मसाला त्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढं पीठ आहे दोन किलोचं तेवढ्या सर्व पिठामध्ये हा मसाला एकदाच आपल्याला मिक्स करून ठेवायचा आहे. तर आता तुम्ही जर दोघी असतील पापड लाटायला तर तुम्ही एकदमच दोन किलोचे भिजवलं तरीसुद्धा चालतील. तर मी इथे एकटीच आहे लाटायला, तर मी इथे एक किलोचे पीठ अगोदर भिजवून घेणार आहे आणि एक किलोचे पापड मी नंतर करून घेणार आहे. तर हे तर हा मसाला छान मिक्स झाल्यानंतर अर्ध पीठ मी बाजूला काढून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. तर आता अर्ध्या पिठाचे मी पापड बनवून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पीठ खूपच चिकट असतं, अगदी थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे अंदाज घेऊन. एकदमच पाणी आपल्याला ओतून पीठ मळून घ्यायचं नाही आहे. तर शक्यतो वीस ते पंचवीस मिनिटे छान पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान मळाल तेवढे ते पापड भरभर लाटल्या जातात आणि खूप छान असे लागतात. आणि इथे बघू शकता थोडंसं तेल हातावरती घ्यायचं आहे आपल्याला. हे पीठ खूप चिकट असल्यामुळे पीठ मळायला थोडंसं अवघड जातं. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे मुरायला सात ते आठ तास ठेवून द्यायचं आहे. तुम्ही आदल्या दिवशी रात्रीसुद्धा पीठ भिजवून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी पापड केले तरीसुद्धा चालतील. तर हा बघू शकता मी इथे सकाळीच पीठ भिजवलेलं होतं. तर आता हे माझं सर्व काम आवरेपर्यंत खूप छान असं मुरलेलं आहे. मी एक वाजता इथे पापड बनवायला बसलेली होती. तर बघू शकता खूप छान असं पीठ मळलेलं आहे, सॉरी भिजलेलं आहे. तर आता आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला पाटा वरवंटा नसेल तर तुम्ही पाट्यावरती किंवा खलबत्त्यामध्ये कुटलं तरीसुद्धा चालेल किंवा मिक्सरमध्ये थोडं थोडं पीठ टाकून त्याच्यामध्ये फिरवलं तरीसुद्धा चालेल. तर मी ते पाटा वरवंटावरती छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याच्या लाट्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहे. चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ त्याला चिकटणार नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला एकसारख्या सर्व लाट्या पाडून घ्यायच्या आहे. तर याला आम्ही लाट्याच म्हणतो, तुमच्या भाषेमध्ये याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ह्या पद्धतीने थोडंसं प्रेस करून आपल्याला चपट करून घ्यायचं आहे. तर ह्या सर्व लाट्या आता मी करून घेणार आहे.
त्या एकमेकाला
चिकटायला नको म्हणून त्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि लाट्या पाडल्यानंतर आपल्याला त्यासुद्धा हवाबंद डब्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही झाकून ठेवायचं आहे. त्याच्यावरती थोडंसं कापड टाकलं तरीसुद्धा चालेल आणि याच्यामध्ये हवा नाही गेली पाहिजे फक्त, कारण ते पीठ मग लवकर कोरडं होतं आणि पापड लाटायला आपल्याला अवघड जातं. तर आता एक लाटी घेऊन मी इथे पापड लाटून तुम्हाला दाखवते. तर ह्या पद्धतीचं मार्केटमध्ये आपल्याला बेलणं भेटतं, तर ते बेलणं वापरून तुम्ही पापड भरभर लाटून घेऊ शकता. तर बघू शकता इथे छान असे थोडंसं पीठ लावायचं आहे आपल्याला, जास्तीचं पीठ नाही यूज करायचं आहे. तर बघू शकता इथे छान असा पापड जेवढा होईल तेवढा आपल्याला एकसारखा आणि पातळ बनवून घ्यायचा आहे. तर इथे पापड आपले बनवून तयार आहेत. तर मी सर्व पापड आता बाकीचे बाकी लाट्यांचे मी बनवून घेत आहे. तर इथे सर्व पापड मी इथे बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता खूप छान एकसारखे आणि पातळ असे पापड झालेले आहेत. तर आता थोड्या थोड्या वेळाने सुकल्यानंतर आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आहेत. तर इथे दुसऱ्या दिवशी मी परत न सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये याला दहा ते पंधरा मिनिटे वाळवून घेतलं आहे. तर इथे खूप छान असे पापड आपले तयार झालेले आहेत. बघू शकता एकसारखे आणि खूप पातळ झालेले आहेत आणि कुठेही त्याला चीर पडलेली नाही आहे. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर बघू शकता किती छान असा तळला आहे, किती फुललेला आहे पापड, खूप क्रिस्पी झालेले आहेत पापड हे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच पारंपरिक आणि खास रेसिपींसाठी हर्षदास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, स्वयंपाक करत रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.